कागल तालुक्यातील सोनाळी इथं धार्मिक परंपरा, संस्कार आणि भक्तिमय वातावरण यांचा सुंदर संगम घडवत नागनाथ गणेश तरुण मंडळाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन करण्यात आलं. डॉल्बी आणि लेसर लाईट विरहित उत्सव साजरा करण्यात आला. मंडळानं नो डॉल्बी नो डान्स हे ब्रीदवाक्य जोपासत समाजासमोर प्रेरणादायी आदर्श ठेवला आहे. कागल तालुक्यातील सोनाळी इथल्या नागनाथ गणेश तरुण मंडळानं गणपती आगमनापासून ते विसर्जनापर्यंत दररोज धार्मिक, सांस्कृतिक उपक्रमांनी वातावरण भक्तिमय बनवून सोडलं होतं. होम मिनिस्टर, झिम्मा फुगडी, रेकॉर्ड डान्स, महिलांचं समई नृत्य, महिलांचं लेझिम, लहान मुलींचे नृत्य यांसारख्या सांस्कृतिक उपक्रमांनी उत्सवात रंगत आणली होती. मंडळातील महिला, लहान मुलं, मुली असे सर्वच घटक या उत्सवात उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. विसर्जन सोहळ्यावेळी मंडळातील कलाकारांनी पिंगळा जोशीचं रूप धारण करून गावातून फेरी मारली, तर महिलांचं समई नृत्य, लेझिम, लहान मुलींचा नृत्याविष्कार आणि तरुणांनी सादर केलेला अघोरी देखावा यांनी संपूर्ण वातावरण भक्तिरसात नाहून निघालं होतं. डॉल्बी आणि लेसरचा मोह टाळून पारंपरिक वाद्याच्या गजरात भक्तिगीतांमध्ये विसर्जनाची मिरवणूक काढण्यात आली. पुढच्या वर्षी लवकर याचं आवाहन करत गणरायाला निरोप देण्यात आला.